Sanej Ayurvedic food supplement and medicine. देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांचे अमरावतीत जल्लोषात स्वागत. देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे 52वे मुख्य न्यायाधीशपदी विराजमान झाल्यावर सरन्यायाधीश भूषण गवई हे आज दुपारी पहिल्यांदाच अमरावतीमध्ये आल्यानंतर त्यांचं जंगी स्वागत अमरावतीकरांनी केले. यावेळी सरन्यायाधीश गवई हे सर्वप्रथम आपल्या काँग्रेस नगरमधल्या कमलपुष्पा निवासस्थानी येथील आले. त्यावेळी माजी लेडी गव्हर्नर तथा भूषण गवई यांची आई कमलताई गवई यांनी त्यांचे स्वागत केले. यावेळी भूषण गवई यांनी पाया पडून सर्वप्रथम आईचं स्वागत केलं. यावेळी जिल्ह्याचे खासदार बळवंत वानखडे यांनी देखील या ठिकाणी उपस्थित राहून भूषण गवई यांचे स्वागत केले. यावेळी प्रोटोकॉलनुसार काँग्रेस नगर येथील भूषण गवई यांच्या घरी पोलिसांचा मोठा बंदोबस्त पाहायला मिळाला. तसेच हजारोंच्या संख्येनं अमरावतीकर गवई यांना भेटण्यासाठी तसेच त्यांचे स्वागत करण्यासाठी आले होते. जिल्हा वकील संघाच्या वतीनं आयोजित सत्कार कार्यक्रमानिमित्त सरन्यायाधीश हे अमरावतीत आले होते. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई आज अमरावती जिल्हा दौऱ्यावर आले असताना सरन्यायाधीश झाल्यानंतर त्यांचा पहिल्यांदाच अमरावती जिल्हा वकील संघाच्या वतीनं सत्कार समारंभ आयोजित करण्यात आलाय. दरम्यान विश्रामगृह इथं सरन्यायाधीश भूषण गवई यांची माजी खासदार नवनीत राणा यांनी युवा स्वाभिमान पक्षाचे आमदार रवी राणा यांनी भेट घेतली. यावेळी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत व सत्कार करण्यात आले. तसेच भूषण गवई यांची माजी मंत्री यशोमती ठाकूर आणि काँग्रेसचे खासदार बळवंत वानखडे यांनी भेट घेतली. यावेळी पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत व सत्कार करण्यात आला.
Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F3, near Gokhale school, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.